नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प नववे. पहाटे 6 वाजताच मी लेपाच्या दिशेने निघाले. 8 किलोमीटर म्हणजे 1.5 ते 2 तास लागणार चालत जायला. धरणाचे बांधकाम दिवस रात्र चालू असायचं, त्यामुळे ट्रक्स आणि मजुरांची जाये चालूच होती. धरणाजवळच्या त्या पुलावरून जाताना पाकोळ्या हजारोंच्या संख्येने उडताना पुन्हा दिसल्या. पुलावर बसले थोडा वेळ. सूर्योदय नुकताच झाला होता. त्याच्या लालसर सोनेरी किरणांनी नर्मदामाईचे पाणीही लालसर सोनेरी झालं होतं. नर्मदामाई आणि मी अशा दोघीच. खूप दिवसांनी भेटते तिला असं वाटलं. नर्मदामाई, लोकांनी वेड्यात काढलं तरी तुझ्या ओढीने नाशिक सोडून इथे आले. मी आले की तू मला आणलंस. नेमकं का आणि कशासाठी ठाऊक नाही, पण आपलं जन्मोजन्मीचं नातं आहे हे मात्र खरं. हा माझा वेडेपणा आहे की प्रारब्ध हे देखील ठाऊक नाही. काय दडलंय भविष्यात? सखी म्हणाली, "The best way to predict future is to create it." सखीला प्रत्येक गोष्ट किती सोपी वाटते. पूल पार केल्यावर धरणाला लागून मातीची भली मोठी भिंत तयार केली आहे. त्या पलीकडचा रस्ता मात्र निर्मनुष्य आहे. ठिकठिकाणी रेतीसाठी खणलेले मोठमोठाले खड्डे आहेत. काही ठिकाणी छोटे मोठे रेती मातीचे ढिगारेही. चंबलच्या घाटीमध्ये आलो आहे असं वाटावं. रस्ता अत्यंत ओबडधोबड. ऊन लागलं तर सावलीसाठी संपूर्ण रस्ताभर एकही मोठं झाड नाही. तिथून जाताना बाभळीच्या झुडपाआडून मात्र एक रान ससा डोकावला आणि पुन्हा झुडपाआड जाऊन लपला. थोडं पुढे जात नाही तोच दूरवर एक कोल्हाही दृष्टीस पडला. कोल्हा तसा रात्री जास्त सक्रिय असतो, दिवसा क्वचितच दिसतो. माणसावर मात्र कोल्ह्यांनी फारसा कधी हल्ला केल्याचं ऐकिवात नाही. गावात शिरता चार पाच मोठी डुकरे आणि त्यांची भली मोठी पिलावळ आडवी आली. त्यांच्या मागे एक 8-10 वर्षाचा मुलगाही होता. या गावातून अनेक परिक्रमावासी जातात, काही मुक्कामही करतात, पण ते अमलाथा या गावातून येऊन माकडखेडा गावाकडे जातात. डोक्यावर किंवा पाठीवर स्वतःचं सामान आणि पांढरा पोशाख असतो त्यांचा. त्यामुळे परक्या गावातली माणसं या गावात येणं काही नवीन गोष्ट नव्हती या गावकऱ्यांसाठी. मी मात्र उलट्या दिशेने पायी आले होते. माझा पांढरा पोशाखही नव्हता, तर रंगीत पंजाबी ड्रेस घालून आले होते. डुकरांच्या मागे असणाऱ्या त्या 8-10 वर्षाच्या मुलाने थांबून माझ्याकडे पाहिलं आणि जणू फार जुनी ओळख असावी तसं हसला. किडकिडीत शरीरयष्टी, रंग सावळा आणि प्रसन्न चेहरा.
काय नाव तुझं? शाळेत जातोस ना? अधिक परिचय व्हावा म्हणून मी विचारलं. मी विरेन. शाळेत नाव आहे माझं, पण कधी कधी शाळेत जातो. इथे समोरच राहतो मी. कधी कधी शाळेत जातो मी असं म्हणताना त्याने डुकराच्या पिलावळीकडे दृष्टिक्षेप टाकला. यांची राखण करावी लागते असा भाव त्याच्या नजरेत होता. गाव तसं छोटंसंच. थोडं पुढे जाताच उजव्या हाताला एका पत्र्याच्या शेडमध्ये 10-12 माणसं पत्ते खेळत होती. त्यांचा खेळ बघणारी काही मंडळी उभी होती. मी प्रत्येकाला नर्मदे हर म्हणून अभिवादन करत होते. काहींनी प्रतिसाद दिला तर काहींनी दुर्लक्ष केलं. जवळच राम मंदिर आहे. मंदिराच्या ओट्यावर बरीचशी मंडळी बसली होती. प्रत्येकाच्या हातात विडी होती. त्यांच्या गप्पा चालू होत्या. समोरच सरकारी शाळा आहे. डाव्या बाजूच्या केशकर्तनालयातून मात्र एक जण मुद्दाम बाहेर आला. माझ्या नर्मदे हरला प्रतिसाद देत तो म्हणाला, नर्मदे हर, मी इथला सरपंच आहे. आपण कोण? या गावात कोणी परिचित आहे का आपलं? नाही, ओळखीचं कुणी नाही, पण ओळख करून घ्यायला आले. मी भारती ठाकूर, नाशिकची राहणारी. 3 वर्षापूर्वी नर्मदा परिक्रमा केली. नर्मदा माईच्या ओढीनं इथं आले. मंडलेश्वरला भाड्याचं घर घेऊन राहते. लेपा गावात अभ्यासात मागे असणाऱ्या मुलांना सकाळी 2-3 तास निःशुल्क शिकवीन म्हणते. त्यासाठी इथे जागा मिळेल का? 2 मिनिटं विचार करून तो म्हणाला, हो मिळेल की. मी वर्मा म्हणजे कहार समाजाचा. आमच्या समाजाची इथे धर्मशाळा आहे. अश्विन आणि चैत्र महिन्यातल्या नवरात्रात आम्ही इथं देवीची स्थापना करतो. एरवी रिकामीच असते धर्मशाळा. क्वचित कधी लग्न कार्यासाठी लागते. तुम्ही वापरू शकता ती मुलांना शिकवायला. त्याने मला धर्मशाळा उघडून दाखवली. ती धर्मशाळा म्हणजे एक मोठं सभागृह होतं. पाण्याचा नळ अथवा संडास बाथरूमची व्यवस्था तिथे नव्हती. संडास बाथरूम ही संकल्पनाच अजून या खेड्यामध्ये रुजलेली नाही. हे गाव तसं नर्मदा किनारी, पण महेश्वर जलविद्युत प्रकल्पाच्या या धरणाच्या डूब क्षेत्रात येणारं दक्षिण तटावरचं हे पहिलं गाव म्हणून अनेक वर्षांपासून इथं कुठलीही विकासाची कामं सरकारने या गावात केलेली नाहीत. ही धर्मशाळा रोज 2-3 तास वापरण्यासाठी मला काही भाडं द्यावं लागेल का? मी सरपंचाला विचारलं. नाही नाही, तुम्ही आमच्या गावातल्या गरीब मुलांना निःशुल्क शिकवणार तर आम्ही तुमच्याकडून भाडं कसं घेऊ शकतो? आमचं भाग्य की या मुलांना कुणी इतक्या लांबून येऊन शिकवणार आहे. सरपंच मला त्याच्या घरी चहा प्यायला घेऊन गेला. तिथे गेल्यावर समजलं की तो नाही तर त्याची पत्नी सरपंच आहे.
ती अशिक्षित, त्यामुळे सगळं काम हाच पाहतो. त्याची बायको बोलकी होती. एका गोष्टीचं मला आश्चर्य वाटलं की मी त्याच्या घरी गेल्यानंतर हा खाटेवर आडवा होऊन माझ्याशी बोलत होता. त्यामुळे मला फार अवघडल्यासारखं झालं. गप्पा मारताना त्याने माहिती दिली की तो नर्मदा बचाव आंदोलनाचा सक्रिय कार्यकर्ता आहे आणि इथला स्थानिक नेता आहे. पुनर्वसन नीट कसं होत नाही याबद्दल तो बोलू लागला. मला या प्रश्नाची नेमकी माहिती नव्हती, त्यामुळे मी फक्त ऐकून घेतलं, कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. गप्पा संपल्यावर तेथून निघाले. दुपारचे 12 वाजून गेले होते. ऊन चांगलंच तापलं होतं. उद्यापासून पाण्याची बाटली आणि सनकोट बरोबर ठेवायला हवा. खोचे काकूंचे 3-4 फोन येऊन गेले. त्या खूपच काळजीत होत्या. आजचं मिशन यशस्वी झाल्याची बातमी द्यायला मी परतीच्या वाटेवर त्यांच्याकडे गेले. आजच्या लेपा भेटीचा इतिवृत्तांत त्या दोघांना सांगितला. सरपंचांबद्दल मी बोलले तेव्हा काकू काळजीने म्हणाल्या, अगं यांच्या गाडीवर दगडफेक करणाऱ्यात ही लेपाचीच मंडळी तर पुढे होती, जपून ग बाई. खोचे काकूंकडून माझ्या घरी परतताना मनात विचार आला की काका काकू म्हणतायत त्यात काहीतरी तथ्य असणारच. लेपाऐवजी दुसऱ्या कुठल्या गावात शिकवलं तर? माझ्या या विचारावर सखी हसली, म्हणाली, दोन गोष्टी लक्षात ठेव भारती. Most of your life journey hereafter will be about unlearning the patterns of self protection that once kept you safe, and also be sure that a person often meets his destiny on the road he tried to avoid it. त्या सरपंचाने तुला ती धर्मशाळा मोफत दिली आहे. नर्मदा माई तुला रोज भेटणार आहे. आणखीन काय हवं? आजच्या त्या क्षणाचं दान पदरात घे. धन्यवाद.